राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
रोनकच्या विरोधात आहे, रोनकच्या विरोधात.
या रोनकवाल्याचा करायचं काय? रोनकवाल्याचं करायचं काय? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, शरदचंद्र पवार साहेबांचा. पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहब आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा.
महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. पवार साहेब तुम आगे बढ़ो.
पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील होर्डिंग्ज प्रकरण चांगलंच गाजलं आहे. तळोजा येथे रोनक ॲडव्हर्टायझिंगचं होर्डिंग्ज कोसळल्यानंतर आक्रमक झालेल्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज पनवेल महानगरपालिका मुख्यालयावरती जोरदार आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पनवेल शहर जिल्हा अध्यक्ष शाहबाज पटेल यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेल्या ह्या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश नेते सुरदास गोवारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पनवेल शहर अध्यक्ष सतीश पाटील, राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा राजश्रीताई कदम यांच्या समवेत अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रोनक ॲडव्हर्टायझिंग हाय हाय, पनवेल महानगरपालिका कारवाई करेल काय, असा प्रश्न यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने विचारण्यात आला. दरम्यान रोनक ॲडव्हर्टायझिंग आणि संबंधित बाबतीची चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असं आश्वासन यावेळी पनवेल महापालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आले.
पनवेल महानगरपालिका से बढ़ के कौन? पनवेल महानगरपालिका से बढ़ के कौन? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
कंपनीला पाठीशी घालणाऱ्या महानगरपालिकेचा,
निषेध असो, निषेध असो,
कंपनीला पाठीशी घालणाऱ्या महानगरपालिकेचा.
निषेध असो, निषेध असो.
पहिले सर्वप्रथम माझे पदाधिकाऱ्यांचे मी धन्यवाद, आभार मानतोय का यांनी मला सपोर्ट केल्याबद्दल. आणि हा मी हे पनवेल महानगरपालिकेला रोनक ॲडव्हर्टायझिंग विरोधात आम्ही आज पत्र दिलेलं आहे. यांनी पंधरा दिवसात कुठलीही कारवाई केली नाही. जे पापडीच्या पाडा येथे ते होर्डिंग कोसळली होती त्याच्यावर अजूनपर्यंत कुठलीही या लोकांनी कारवाई केली नाही. यांना मी पंधरा दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. यांनी केला नाही की मी उपोषणाला बसणार आहे असं यांना मी अल्टिमेट आज दिलेला आहे. अधिकारी अधिकाऱ्यांनी यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, जे अनधिकृत असतील त्याच्यावर शंभर टक्के कारवाई करणार. जे फुटपायरीवर आहे त्याच्यावर आम्ही ते स्ट्रक्चर ऑडिट वगैरे त्यांनी काय केलेलं आहे ते सगळं संपूर्ण तपासून आम्ही कारवाई करणार. पुढची दिशा आम्ही यांना ठरवलेली आहे. यांना पंधरा दिवसात आम्हाला काही आश्वासन दिला नाही, कुठला लेखी उत्तर दिला नाही, ते आम्ही उपोषणाला बसणार.
पनवेल शहर जिल्हा युवक राष्ट्रवादीच्या वतीनं आज या ठिकाणी भव्य मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि या ठिकाणी सर्व आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सतीशभाई पाटील, उत्तमरावजी गायकवाड, शाहबाज पटेल आणि सर्व उपस्थित कार्यकर्ते. आज खऱ्या अर्थानं जे शाहबाजनी जी भूमिका घेतली ती योग्य आहे, कारण आपल्या हा जिवंत उदाहरण आहे की घाटकोपर येथे जी घटना घडली तिथे पंचवीस ते तीस माणसं त्या बॅनर खाली गेले आणि अशी घटना पुन्हा वारंवार घडू नये म्हणून त्याची उपाययोजना म्हणून, कारण ज्या स्थानिकांच्या ज्या कंप्लेंटी ज्या पद्धतीने येत होत्या त्याच्यावर आवाज उठवणं कोणीतरी हे गरजेचं आहे. सत्ताधाऱ्यांना काही पडलेली नसते, परंतु हा काम एक विरोधी पक्षनेता म्हणून या नात्यानं आवाज उठवण्याचं काम शाहबाजने केलंय, कारण वारंवार कंप्लेंट त्या ठिकाणी आल्या आणि अनेक असे बॅनर आहेत की ते भव्य दिव्य आहेत, परंतु त्याच्याकडे स्ट्रक्चर ऑडिट असेल किंवा त्याची जी पायाभरणी जी असते ती काय पद्धतीची असते, ते ऑडिट झाले नाही झाले, पुन्हा या ठिकाणी पनवेल शहरामध्ये घटना अशा पद्धतीची घडू नये याच्यावर एक उपाययोजना म्हणून या ठिकाणी आपल्याला निवेदन देण्यात आलेलं आहे.
आपण पाहिलं असेल जे घाटकोपरची घटना घडली, म्हणजे हे प्रशासन असू दे, सरकार असू दे, ही घटना घडायची वाट बघते. प्रत्येक वेळी अशाच प्रकारे मनुष्यहानी व्हायची आणि मग त्या मनुष्यहानी झाल्यानंतर मग लोकांना सरकारने पैसे द्यायचे आणि सगळं प्रकरण दडपण्याचा प्र प्रकार आहे. याप्रमाणे आम्ही जी तळोयाला होल्डिंग पडली त्याच्याविरुद्ध आमच्या युवक काँग्रेसने आवाज उठवला. त्याच्यानंतर त्यांनी पत्र आपल्या महापालिकेला दिलं. आता आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे काय उपायुक्त साहेब गावडे साहेब म्हणाले का आम्ही त्या जे आहे ॲडव्हर्टाईजचं त्याच्यावर आम्ही व्हीजेटीआयची चेकिंग करायला लावलेली आहे. पहिली जी चेकिंग केली ती बोगस निघाली असं त्यांचं पण म्हणणं आहे. म्हणून ते जी काळे यादीत ते टाकणार आहेत चेकिंगवाल्याला. आणि पुढच्या ज्या काही होल्डिंग्स आहेत त्याविषयी पण त्या साहेबांना बोललो. ज्या रस्त्यावर आहेत, आपण पण म्हणालेत पत्रकार बंधू, ज्या रस्त्यावरच्या होल्डिंग्स आहेत त्याचं फाउंडेशन कुठपर्यंत आहे ते त्यांनी सगळं चेक करायला पाहिजे. आणि त्या रात्रींनी त्या दिशेने आपल्याला लोकांना जी भयभीत झालेले लोक पूर्ण महाराष्ट्रात या होल्डिंगविषयी भयभीत झालेले आहेत आणि एक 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 होल्डिंग पडण्याचं सत्र चालू आहे आणि ते सत्र थांबवण्यासाठी पनवेल महापालिकेत आमच्या युवकांनी हा मोर्चा काढलेला आहे. आम्ही आश्वासन म्हणजे आपल्याला आश्वासन दिलेले आहे महापालिकेने का आम्ही त्वरित याच्यावर कारवाई करू आणि पुढे या रीतीने जर काही ॲडव्हर्टाईज लावत असतील तर त्याच्यावर कसं बंधन घालायचं त्याविषयी विचार करू. याविषयी जर जर त्या महापालिकेने जर काही कारवाई केली नाही तर आम्ही मंत्रालयात आमचे जयंतराव पाटील साहेब आहेत, जितेंद्र आव्हाड साहेब आहेत, त्याविषयी निश्चित मिटिंग घ्यायला लावू आणि पनवेल महापालिकेला त्या तिथे नगर विकास खात्याकडे बोलावून याविषयी विचारणा केली जाईल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवकांनी हे आंदोलन आज पनवेल महानगरपालिकेवरती मोर्चा आणला होता. याचं कारण असं आहे की ही जी कंपनी आहे या कंपनीचे एक होल्डर मोठे तळोजामध्ये पडले. ते पडलेले असताना आमच्या युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवकांनी अनेक वेळा पनवेल महानगरपालिकेमध्ये पत्रव्यवहार केलेला असताना पनवेल महानगरपालिकेने तिथे दुर्लक्ष केलं. जर समजा इथे एखादी जीवित घटना घडली तर त्याला पनवेल महानगरपालिका जबाबदार असू असेल का? आणि जर आता या मोर्चेनंतर आम्ही जे त्यांना निवेदन दिलेलं आहे, त्यांनी पंधरा दिवसाचा वेळ दिलेला आहे, जर त्या वेळेमध्ये त्यांनी काही कारवाई केली नाही तर आम्ही इथं पनवेल महानगरपालिकेमध्ये उपोषणला बसणार आहोत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब या पक्षाचे युवक युवती कार्यकर्ते सर्व ज्येष्ठ इथं आम्ही पनवेल महानगरपालिकेच्या आवारामध्ये उपोषणला बसणार आहोत. हे आम्ही पनवेल महानगरपालिकेला ठणकावून सांगत आहोत. आणि जे आम्ही दिलेलं आज पत्र आहे त्यावरती त्यांनी लवकरात लवकर कारवाई करावी अशी मी त्यांना हात जोडून विनंती करतो, जेणेकरून कुठलं कुणालाही जीवितहानी होऊ नये.
रौनक ॲडव्हर्टायझिंगला रितसर जाहिरात काढून जवळपास तीन लाख पंचवीस हजार स्क्वेअर फीटाचं परमिशन महापालिकेने दिलेले आहे. ही परमिशन नऊ वर्षासाठी दिलेली आहे आणि त्या अगेन्स्ट महापालिकेला प्रत्येक वर्षी चार लाख चार कोटी अकरा लाख रुपये निधी मिळणार आहे, म्हणजे फीज मिळणार आहे आणि त्या फीजमध्ये प्रत्येक वर्षी पाच टक्के वाढ होणार आहे. अशा हिशोबानं आपण रौनकला ते रितसर टेंडर करून जाहिरातचे हक्क दिलेले आहेत. प्लस आता ही घाटकोपरच्या घटनेच्या अनुषंगानं रौनकला सर्व जे त्याचे होर्डिंग्ज आहेत त्या सर्व होर्डिंगचे रितसर स्ट्रक्चर ऑडिट करून त्यानं सबमिट करण्याची त्याला तसं आपण सूचित केलेलं आहे, लेखी कळवलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यानं महापालिकेला स्ट्रक्चर ऑडिट करून संबंधित होर्डिंगचं सबमिट केलेलं आहे. त्याचबरोबर रौनक व्यतिरिक्त जे महापालिकेच्या हद्दीमध्ये काय खाजगी जाहिरात होर्डिंगवाले आहेत त्यांनाही आपण रितसर नोटीस दिलेला आहे स्ट्रक्चर ऑडिटच्या अनुषंगानं आणि त्यांनी स्ट्रक्चर ऑडिट महापालिकेला सबमिट केलेलं आहे. ज्या काही एक आठ दहा लोक असे आहेत की ज्यांनी स्ट्रक्चर ऑडिट सबमिट केलेलं नाही, अशा लोकांना परत आपण रिमाइंडर दिलेला आहे, काही दिवसाची मुदत दिलेली आहे. त्या मुदतीतही त्यांना जर स्ट्रक्चर ऑडिट सबमिट नाही केलं तर महापालिका ते जाहिरात होर्डिंग्स निष्कासित करते.
तर आपण पाहिलं की प्रामुख्याने गजबजलेची जे ठिकाणं आहेत, पदपथ आहे, त्याच्या बाजूलाच मोठमोठे होर्डिंग्स लावलेले आहेत. अशा स्पॉटना महानगरपालिकेने मान्यता दिलेली आहे का की त्यांनी स्वतःच्या मनानं ते स्पॉट ठरवलेले आहेत?
जे जे काय होर्डिंग जाहिरात ज्या ज्या ठिकाणी लावले त्या ठिकाणी महापालिका स्पॉट इन्स्पेक्शन करून रितसर परमिशन देते आणि जे काही अनधिकृत होर्डिंग्ज आहेत महापालिकेच्या हद्दीमधले, अशा बत्तीस अनधिकृत होर्डिंगवरती महापालिकेला निष्कासनाची कारवाई केली. नाही, तळोजामध्ये ते एक छोटं वीस बाय वीस होर्डिंग पडलेलं आहे. त्या होर्डिंगच्या अनुषंगानं आम्ही शहानिशा केली. त्या होर्डिंग रितसर परमिशन होती, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं होतं त्या ऑडिटरनं आणि ज्या ऑडिटरनं स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे तरीसुद्धा ते होर्डिंग जर पडलं असेल तर त्या स्ट्रक्चरल ऑडिटरला ब्लॅकलिस्टेड करण्याच्या अनुषंगानं काय कारवाई करता येईल त्या अनुषंगानं प्रोसेस चालू आहे. ह्या काय आपण परमिशन रितसर परमिशन दिलेले आहेत, स्ट्रक्चरल ऑडिट करायला सांगितलेलं आहे. स्ट्रक्चरल ऑडिटर स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये जर एखादं कमकुवत वाटत असेल तर ते आपण निष्कासित करू.